नमस्कार मित्रांनो, मी प्रदीप पाटील नवीन कविता सादर करत आहे, शोध अस्तित्वाचा. मित्रांनो, कविता खूप सुंदर आहे, ऐकायला फक्त विसरू नका. अस्तित्वाचा शोध घेता माझाच मी, अस्तित्वाचा शोध घेता माझाच मी, कसं कुठं काय, कसं कुठं काय, किती पसरलेलं आयुष्य आवरत गेलो मी, आवरत गेलो मी. परिस्थितीचे तडके, परिस्थितीचे तडके चटके बरंच काही मज शिकून गेले, बरंच काही मज शिकून गेले. हृदयावर जखमा ओरखडे काही तसेच राहून गेले, हृदयावर जखमा ओरखडे काही तसेच राहून गेले. माणूसपण म्हणजे काय, माणूसपण म्हणजे काय ते मला समजून गेले, ते मला समजून गेले. अहंभाव काही मनातले, अहंभाव काही मनातले माझ्या पार गळून गेले, माझ्या पार गळून गेले. सरत्या आयुष्यातील पुस्तकातील, सरत्या आयुष्यातील पुस्तकातील चुका मी विसरत गेलो, विसरत गेलो. प्रामाणिकपणे खोडायच्या होत्या, प्रामाणिकपणे खोडायच्या होत्या, मज काही राहूनच गेले, मज काही राहूनच गेले. मिळालेल्या अनुभवाचे दाखले, मिळालेल्या अनुभवाचे दाखले मी मोजत गेलो, मी मोजत गेलो. शिफारशी प्रमाणपत्र, शिफारशी प्रमाणपत्र, धुंडाळता कागदपत्र, धुंडाळता कागदपत्र काही वाचायचे राहून गेले, काही वाचायचे राहून गेले. नात्यातले अंतर मी, नात्यातले अंतर मी माणुसकीने जवळ करत गेलो, माणुसकीने जवळ करत गेलो. पण वेळ गेली निघून दूर, पण वेळ गेली निघून दूर, मी पुरता थकून गेलो, मी पुरता थकून गेलो. मनात आठवणींची काही, मनात आठवणींची काही दाटली होती गर्दी, दाटली होती गर्दी. आयुष्य वाचता रद्दीत, आयुष्य वाचता रद्दीत त्या माझी मी हरवून गेलो, त्या माझी मी हरवून गेलो. शोध घेता अस्तित्वाचा, शोध घेता अस्तित्वाचा, नकळत जाणीवेचा बोध मज देऊन गेलो, मज देऊन गेलो. जीवन पुस्तकाचे झाले, जीवन पुस्तकाचे झाले प्रकाशन मनात मी स्तब्ध होऊन गेलो, स्तब्ध मी होऊन गेले. जीवन पुस्तक वाचता, जीवन पुस्तक वाचता काही प्रसंग अश्रूंना मुक्त करून गेलो, जीवन पुस्तक वाचता काही प्रसंग अश्रूंना मुक्त करून गेलो. सरलेल्या आयुष्यपटात, सरलेल्या आयुष्यपटात मन रंगभूमीवरील कलाकार मी होऊन गेलो, रंगभूमीवरील कलाकार मी होऊन गेलो. अजूनही आयुष्याची कोरी पाने, अजूनही आयुष्याची कोरी पाने शिल्लक देऊन गेलो, अजूनही आयुष्याची कोरी पाने शिल्लक देऊन गेलो. लिहिण्यास मज मृत्यूपर्यंतची, लिहिण्यास मज मृत्यूपर्यंतची अवघी देऊन गेलो, अवघी देऊन गेलो. तर मित्रांनो, कविता कशी वाटली सांगायला फक्त विसरू नका.